ज्या राजाने अखंड हिंदुस्थानावरती राज्य केलं, त्याचे स्वराज्य जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत होतं. असे आपले राजे म्हणजे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा प्रतापगडावरील पराक्रम करणारा तो पोस्टर आपल्या सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये लावलेला होता. तर हा पराक्रम करणारा पोस्टर पोलीस प्रशासनाकडून, एपीआय कडून फाडण्यात आला आणि त्या पराक्रमाचा अपमान करण्यात आला. मित्रांनो, ह्या अशा गोष्टी वारंवार का घडतात? तर अशा गोष्टी आपण आपल्या महाराजाबद्दल माहिती देण्यात आपण कुठे कमी पडतोय का, महाराजांचा प्रसार करण्यात कुठे कमी पडतोय का, ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. नमस्कार, मी संभाजी, संभाजी तुरा या चॅनलमध्ये तुमचं सर सर स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण महत्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लास्टला एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण लास्टपर्यंत पहा. तर महत्वाचं मित्रांनो, जो प्रतापगडावरील पराक्रम झाला, तर महाराजांनी अफजल खानाला असं की सहजासहजी नाही मारलं, तर प्रतापगडावरील प्रतापगड अफजल खान कोण होता, तर तो आदिलशाहमधील एक प्रचंड बलदंड असणारा तो माणूस होता. त्याने स्वतःच्या छप्पन बायका त्याने स्वतःच्या मारून टाकल्या होत्या. त्यानंतर अनेक महिलांवरती त्याने अत्याचार केले होते, छप्पन बायका विहिरीत बुडवून मारल्या होत्या. नंतर तर त्यांच्याबद्दल सांगायला म्हटलं तर अफजल खान यांनी अनेक धार्मिक स्थळ, तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, या मार्गे येताना त्यानं अनेक धार्मिक स्थळाचा सुद्धा, हिंदू धार्मिक स्थळाचा सुद्धा त्यानं नासधूस केली होती, अनेक मंदिरे पाडली होती. तर अशा अनेक अनेक जसं आपल्या शिवाजी महाराजांच्या सैन्यातील अनेक लोकांचा ते, त्यांनी नाहक लोकांना त्रास सुद्धा दिला होता. त्यामुळं स्वराज्यावर चाल करून आल्यामुळं अफजल खानाचा त्याचा वध करण्यात आला. तर मला सांगा, असा कोणता एक सच्चा मुसलमान आहे तो देश आपल्या देशसेवा, देशावरती प्रेम करतो, हिंदुस्थानावरती प्रेम करतो, त्यांचं धार्मिक सांभाळून अशा गोष्टीवरून असा कोणता मुसलमान अफजल खानाला सपोर्ट करणार नाही. कारण धार्मिक मुस्लिम समाजामध्ये सुद्धा एक महिलाला आदर प्रमाण आदर दिला जातो. तर मित्रांनो, कुठला सच्चा मुसलमान सुद्धा अफजल खानाला सपोर्ट करणार नाही. त्यामुळं अफजल खानाचा प्रतापगडावरती खून करण्यात आला. तर खून वध करण्यात आला. वन वध करण्यात आल्यानंतर त्यांनी त्यांनी त्यावेळेस शिवाजी महाराजनं हे सुद्धा हे केलं की वैचारिक लढाई वैचारिक लढाई पुरती होती. ज्यावेळेस वैचारिक लढाई संपल्यानंतर त्यांनी शिवाजी महाराजांनी स्वतः सुद्धा अफजल खानाची जी कबर आता सुद्धा प्रतापगडावरती आहे, त्यामुळं स्वतः कबर बांधून सुद्धा महाराजांनी हे दाखवून दिले की माझी फक्त वैचारिक लढाई होती, कोणत्याही माणसाची वैयक्तिक कारणाशिवाय माझे भांडणे नव्हते. त्यामुळं मित्रांनो, शिवाजी महाराज अशा प्रकारे अपमान, वारंवार अपमान करणं महाराष्ट्रात घडणं हे चुकीचं आहे. तर मित्रांनो, सांगायला गेलं तर आपण हिंदूबद्दल हिंदूबद्दल सांगायला गेलं तर आपल्या नेत्याबद्दल, नंतर आपल्या संताबद्दल सांगायला गेलं तर वेळोवेळी आपण मुलांना आपल्या शिकवतोय का? महात्मा फुले यांनी शाळे पहिली शाळा सुरू केली. दुसरं सांगायला गेलं तर संत तुकाराम महाराज यांनी अभंगातून वेगवेगळ्या गोष्टीतून आपल्याला रोजच्या जगण्यात आपण कसं जगायचं हे ह्या गोष्टी त्यांनी संत तुकाराम महाराज, ज्ञानोबा असेल, नंतर संत जनाबाई असेल, अशा लोकांनी अनेक लोकांनी रोजच्या आपण जीवनामध्ये कसं जगायचं या गोष्टी वारंवार सांगितल्या. या गोष्टी आपण सांगण्यास कमी पडलो का? अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर यांनी वेगवेगळ्या धार्मिक स्थळाचा उद्धार करून अनेक मंदिरे बांधले, अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला. नंतर अनेक महिला असून सुद्धा त्यांनी अनेक लढाई लढल्या. तर या अहिल्याबाई होळकरांचा आपण इतिहास सांगण्यात कुठं कमी पडलोय का? छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून अनेक त्यांचं मॅनेजमेंट काय आहे, लढाई करून हिंदवी स्वराज्य आपण कधी विचार केलाय का? शिवाजी महाराज नसते तर आपण कुठे असतो, आपला अवस्था काय असली असती, ह्या गोष्टीचा आपण विचार केलाय का? महात्मा ज्योतिबा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. तर अशा लोकांचा आपण इतिहास सांगण्यामध्ये कुठे कमी पडलोय का? हे आपण एक विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर आपण फक्त शैक्षणिक एमबीए इंजिनिअरिंग अशा गोष्टी फक्त मुलांना शिकलो, रोज क्लासरूम मध्ये पाठवणे. आपण चौथीच्या इतिहासामध्ये असा आज कोण व्यक्ती आहेत की पोलीस प्रशासनाला कोण राजकीय मदत करते का, हे सुद्धा महत्वाचं पाहायला लागेल. तर जत तालुक्यामध्ये त्या ह्याच्यावरती जे स्थानिक आमदार आहेत माननीय गोपीचंदजी पडळकर यांनी सुद्धा ज्या एपीआय पोलिसांनी ह्याच्यावर पोस्टर काढले त्याच्यावर कडक कारवाई करून त्याची एक स्वतः माफी मागावी ही अशी एसपी ला फोन लाव. आणि आज आता नवीन महायुतीचं सरकार आहे, त्या भाजपा सरकारमधील देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्र्यांना स्वतः स्वतः फोन करून सांगितलंय, त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. पण हे अशा वारंवार का घटना घटना घडतात याच्यावर जे संतांचा वारंवार, नंतर आपल्या महाराजांचा वारंवार, जे जे असे लोक होऊन गेले त्यांचा वारंवार अपमान होत असेल त्याच्यावर काहीतर कडक कायदा, अपमान करणाऱ्या लोकांवरती कडक कायदा कायदा करण्यात येईल का, हे सुद्धा महाराष्ट्र शासनाने विचार करावा, हेच मी महाराष्ट्र शासनाकडे विनंती करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांसुद्धा शेअर करा. धन्यवाद.